नमस्कार मित्रांनो, Technical Nitin चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी खूप खूप स्वागत. आजचा चर्चेचा विषय आहे अल्पभूधारक प्रमाणपत्र. यामध्ये अल्पभूधारक म्हणजे काय, अल्पभूधारक प्रमाणपत्र कसे काढायचे, अल्पभूधारक प्रमाणपत्रासाठी कागदपत्रे काय काय लागतात, अल्पभूधारक प्रमाणपत्र किती दिवसामध्ये मंजूर होते आणि अल्पभूधारक प्रमाणपत्राचा फायदा काय, तर ह्या गोष्टीविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एक, अल्पभूधारक म्हणजे काय, त्याच्यामध्ये आपण अत्यल्पभूधारक शेतकरी म्हणजे काय हे समजून घेऊ. तर एक हेक्टर अर्थात दोन पॉईंट पाच एकरपेक्षा कमी शेतजमीन ज्या शेतकऱ्याकडे आहे त्याला आपण अत्यल्पभूधारक शेतकरी म्हणतो. आता अल्पभूधारक शेतकरी म्हणजे काय, तर एक हेक्टरपेक्षा जास्त आणि दोन हेक्टरपेक्षा कमी जमीन आहे, अर्थात दोन पॉईंट पाच एकरपेक्षा जास्त आणि पाच एकरपर्यंत ज्या शेतकऱ्याकडे जमीन आहे त्या शेतकऱ्याला आपण अल्पभूधारक शेतकरी असे म्हणतो. दोन, अल्पभूधारक प्रमाणपत्र कसे काढायचे, तर एक, ऑनलाईन आपले सरकार या पोर्टलवर जाऊन किंवा या वेबसाईटला भेट देऊन तुम्ही सर्टिफिकेट काढू शकता. दोन म्हणजे ऑफलाईन तहसीलदार कार्यालयातील सेतू केंद्रामध्ये तुम्ही सर्टिफिकेट काढू शकता. तुम्ही तुमच्या सोयीनुसार अल्पभूधारक सर्टिफिकेट काढू शकता. तीन, अल्पभूधारक प्रमाणपत्रासाठी कागदपत्रे काय लागतात, तर प्रूफ ऑफ आयडेंटिटी त्याच्यामध्ये किमान एक असावे. त्याच्यामध्ये एक आहे पॅन कार्ड, दोन पासपोर्ट, तीन आधार कार्ड, चार मतदान ओळखपत्र, पाच ड्रायव्हिंग लायसन, सहा नरेगा जॉब कार्ड. यापैकी कुठलेही किमान एक असणे आवश्यक आहे. नंतर येतं ॲड्रेस प्रूफ, याच्यामध्ये किमान एक पाहिजे. त्याच्यामध्ये एक आहे पासपोर्ट, दोन आहे आधार कार्ड, तीन आहे मतदान ओळखपत्र, चार आहे रेशन कार्ड, पाच आहे ड्रायव्हिंग लायसन, सहा आहे लाईट बिल किंवा पाणी बिल, सात आहे सातबारा किंवा आठ अ उतारा आणि आठ आहे फोटो. अदर डॉक्युमेंटमध्ये एक आहे जमिनीचा सातबारा किंवा आठ अ उतारा, दोन आहे स्वयंघोषणापत्र आणि तीन आहे तलाठी रिपोर्ट. अदर डॉक्युमेंटमधले एक, दोन आणि तीन हे बंधनकारक आहे, हे तुम्हाला तिथं द्यावाच लागतं. चार, अल्पभूधारक प्रमाणपत्र किती दिवसामध्ये मंजूर होते? सर्व कागदपत्रासह अर्ज जमा केल्यानंतर पंधरा दिवसामध्ये मंजूर होते. पाच, अल्पभूधारक प्रमाणपत्राचा फायदा काय आहे? राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या विविध योजना ह्या अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी असतात. यावेळेस या योजनेचा लाभ अर्थात फायदा मिळवण्यासाठी अल्पभूधारक प्रमाणपत्र शेतकऱ्याकडे असणे अत्यावश्यक आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.